श्रीस्वामी समर्थ. आपल्याला हरतालिके पूजेसाठी कोणते साहित्य घ्यायचे आहे? तर आपल्याला एक तेलाचा दिवा घ्यायचा आहे, एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. आपल्याला हरतालिकेला वस्त्र करण्यासाठी कापूस घ्यायचा आहे आणि त्याचं वस्त्र बनवून आपल्याला घ्यायचं आहे. कापूरवडी तसेच हळदी कुंकू भस्म आणि एक ब्लाऊज पीस आपल्याला ओटीसाठी घ्यायचा आहे. तसेच आपल्याला 5 प्रकारचे फळं घ्यायचे आहे आणि 5 प्रकारच्या 5 झाडांचे पानं घ्यायचे आहे. ते पानं आपल्याला एका झाडाचे 5 असे पानं घ्यायचे आहे. तसेच आपल्याला जास्वंदाचे फूल हे गणपतीसाठी घ्यायचे आहे. पांढरे फुलं हे आपल्याला शिवलिंगावर वाहण्यासाठी घ्यायचे आहे. तसेच आपल्याला धोत्र्याचे फूल घ्यायचे आहे, धोत्र्याचे फळ घ्यायचे आहे, बेलाचे पानं घ्यायचे आहे. ओटीसाठी आपल्याला एक ब्लाऊज पीस, त्यावरती बांगड्या, बांगड्या ह्या हिरव्या असायला पाहिजे, मंगळसूत्र तसेच शृंगाराचे सामान आपल्याला घ्यायचे आहे. नैवेद्यासाठी आपल्याला गूळ शेंगदाणे घ्यायचे आहे. तसेच आपल्याला पंचामृत हे अभिषेक घालण्यासाठी घ्यायचे आहे. हरतालिकेची पूजा मांडणी कशी करायची हा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. श्री.